गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. गंगापूर धरण हे त्र्याहत्तर टक्के भरलंय. जिल्ह्यातील नऊ धरणांमधून सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी, पाहूया.
Nashik च्या गंगापूर धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. मी आता गंगापूर धरणावर आहे. गंगापूर धरणाचा एक दरवाजा उघडण्यात आलेला आहे आणि या दरवाजामधून सहाशे तीन क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या केला जातोय. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागच्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. परिणामी गंगापूर धरण त्र्याहत्तर टक्के भरलेलं आहे. अद्यापही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणामध्ये नव्याने पाण्याची आवक होती आणि त्यामुळे आता गंगापूर धरणाचा एक दरवाजा उघडण्यात आलेला आहे आणि या दरवाजामधून गोदावरी नदी पात्रामध्ये सहाशे तीन क्युसेक वेगानं सध्या पाणी सोडलं जात आहे. गंगापूर प्रमाणेच दारणा, नांदूर मधमेश्वर अशा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या नऊ धरणांमधून सद्यस्थितीमध्ये कमी अधिक प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. सर्वच धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे आणि त्यामुळे प्रशासनाकडून आता नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.